तर नमस्कार मित्रांनो, मी अजय चौगले पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा विशेष होली. समोर बघू शकता मी होली आहे आणि आमच्या Bhardkhol कुणबी समाजाची ही होली आहे आणि कोली समाजाची होली खाली आहे, ती पण तुम्हाला दाखवतो. आणि ही आमच्या कुणबी समाजाची होली आहे. आता हिचा नमन बघू शकता तुम्ही, पुढे नमन कसा आहे तो दाखवतो तुम्हाला. आता इथे छोटी होळी होली आहे, ती नमन करतील आपल्या पिपळाई मंदिरासमोरच. नंतर ही मोठी होली, तर आपण बघूया आपल्या व्हिडिओमध्ये. इकडे बघू शकता आपला पिपलादेवी मंदिर नवीन आणि हे आमचे मित्रमंडळी. हे हाय उद्धवजी, धनराजजी. आमच्या Bhardkhol कुणबी समाजाची होळी बघा किती मोठी आहे जवळपास. आणि मैदान बघा आमचं. दादा चिंचणी आली ते होली बघू लागला. पारंपरिक गाणी, कोली गाणी, पारंपरिक गाणी आहेत. आणि इथं आहे तो म्हणजे कोकणचा कोली मयूर. कोकणी महोत्सव. एक जुनी प्रथा कोकणातली. ही बघा, ही आमची आवलूबाय म्हणजे होलदेवी. आणि इथे आहे तो म्हणजे आमच्या पिंपला देवीचं मंदिर.
आणि आपला पर झाला देवा नाम कर देवा.
वरी घावो वरी संकट भरमस कुवार.
अहो होली गावोली सकळ धर्म कुवार.
आणि वरी कारण सीता देव झालस बोला.
होली कारण झालं बोला.
सोनियात नांग म्हणून निरावती
सोनियाचे नांग बनून निरावती कस.
देगाओ पालकी कोण देव बस.
आमच्या इथली माणसं बघा, कोकणातली सगळी माणसं इथे होलीच्या माला जातात सगळे. आता ही आता ही मानाची होली छोटी लागली आहे. आता ही मोठी होली आहे, ती लागणार आहे मानाची मोठी. कुणबी समाजाची ही होली आहे आणि आपल्या समाजाची तिकडे आहे. आणि मागे जी व्हिडिओ बघितला ती चेंजनेलीची व्हिडिओ होती. तर मित्रांनो, आपली या पिंपळाची पहिली होली लागली, आता दुसरी होली नमवणार आहेत. दाखवतो तुम्हाला. ही बघा आमच्या पाठीमागं ही होली आहे.
कोण?
आता नमक सुरू करतील, ती लगेचच 12 नंतर लागून जाईल. ती जवळपास अर्धा तास तरी नमवायला जाईल. ही होली बघा कसली मोठी आता. आणि आपले मित्र परिवार, उद्धव, नितीन, सिद्धू, धनराज आणि आमचा प्रतीक, यश. आणि इथे पुरा धुरा झालाय, धुवा धुवा झालाय.
हर म्हणा हर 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 हर.
कलकीच्या पेटी एका कोम जन्मला.
वाकडा करा कोम गगनासी गेला.
वाकडाशी कोम गेला गगनाशी गेला.
आणि तो वा कोमरेला सुताराच्या रावला.
तो बा कोम गेला सुताराच्या रावला.
बस ना?
आणि सुतारा दादाने कोम उजू सुजू केला.
सुतारा दादाने.
कोम उदू सुदू केला.
आणि तो बा कोमलेला काताराच्या रावला. आणि तो बा कोमलेला रंगाड्याच्या रावला.
तो बा कोम गेला रंगाराचा
इकडे जवळपास आता फुल गर्दी होणार आहे. पूर्णपणे हा मैदान भरून जाईल, इथे पण जागा राहणार नाही. अख्खा गाव एकाच ठिकाणी उभं राहील आणि आपल्या कोलीवाड्याची होळी तिकडे आहे, ते मग दाखवायला नेतो मी लगेचच.
गौळ्याच्या रावला.
तो बा कोम गेला गौलाच्या रावला.
आणि गौल्या दादानी दया धोतन मलविला.
आपल्या Bhardkhol कोळी समाजाची होळी बघा. हे इकडे बघा. काशाला येतो कायच्या काय बोलायचं मध्येच. का एक राऊंड मार.
काय
अरे बोला, अरे बोला, हर हर महादेव.
कायला पैसे
काय सिद्धू बी मारतात आहेत. सिद्धू बी मारतात आहेत.
कुठे हे पण आहे तर.
वेगळीच मजा आहे रे इथे एक. आणि ही कोकणी लोकांचीच मजा आहे आणि कोकणातल्याच लोकांची मजा येते.
माईक पाहिजे होता.
माईक आहे आपल्याकडे. आपली पिंपळादेवीची होळी मनसवतात, म्हणजे कुणबी समाजाची होळी मनसवतात आहे.
त्यावेळेस आम्ही पण चढू असेच. अरे चिकन अरे नेमकं डोल्यावरच बसलो नी कवाशी फिरली. आता मी कशाला इकडे बसले.
आमच्या पिंपळादेवीची होली लागलेली आहे. कुणबी समाजाची होली लागली म्हणजे. येऊन का थांब, ओंकार थांब, आत बाहेर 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 तिकडे चल. बाहेर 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 बाहेर. आणि पेट्या हावलीच्या गोल धावत जाणं हे आमची प्रथाच आहे. आणि बाकीच्या मंडळी बघा नंबर आहे. आपल्या Bhardkhol कोळी समाजाची होली. अच्छा गांड. आणि पब्लिक Bhardkhol कोळी समाजाची.
आमच्या Bhardkhol कोलीवाड्याची गर्दी बघा. हो रे. मोबाईल तेव्हा. आता आम्ही चिंचनेलीतला आलोय होली बघायला आणि ते फुल नाचतात आहेत. Green light. इथे चिंचनेलीतली मजा बघा नाचायची. होलीच्या दुसऱ्या दिवशी आपली पालखी मिरवणूक आहे. आई पिंपळा देवी स्वयं पालखीतला आपल्या दारोदारी येणार आहे, म्हणजे अख्ख्या Bhardkhol कोलीवाड्यात फिरणार आहे. ही व्हिडिओ नंतर येणार आहे, पहिली होलीची येईल. आणि बघा आमची पिंपळा देवी महा. आई पिंपळादेवी पालखीची तयारी यांनी म्हणजे पक्तीवाला मंडळाची तयारी. रात्रीचे वाजले ते म्हणजे 3:30, 3 कशी सुरुवात झाली आहे. तिथून पताका लावतोय आणि अजून काम चालू आहे. अजून पार पूर्णपणे लावायचे आहेत पताका. आई पिंपळादेवीच्या पालखीची तयारी.